G TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
हा, गुंडगिरीवरती नांगर फिरवायला आलोय. जे काय तण मध्ये मध्ये येतं, तुम्ही सगळे शेतकरी आहात ना रे? मग नवीन पीक येण्याच्या आधी जमीन नांगरावी लागते, तसं मी नांगरणी करायला आलेलो आहे. कारण नवीन बीज आहे आता. गेल्या वेळेला मला वाटतं नागरिकजी तुम्ही पण बोललात, शिवाजीराव तुम्ही पण बोललात की मी उमेदवार दिला आणि तुम्ही निवडून दिला. हे खरंच आहे. मी बहुतेक ठिकाणी जिथे जिथे जातोय, आपल्या समोर उभा आहे तो गद्दारच उभा आहे. आपलं पक्ष चोरलंय, नाव चोरलंय, निशाणी चोरलंय आणि जणू काही मीच खरा शिवसेना म्हणून उभा आहे. पण आता काही गोष्टी मान्य कराव्या लागतात. चूक माझीच होती. मी नको त्यांना उमेदवारी दिली, तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवला आणि त्यांना निवडून दिलं. म्हणून पहिल्या प्रथम मी आपल्या सगळ्यांचे हात जोडून माफी मागतोय की चूक माझी आहे, तुमची चूक नाहीये. तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवून निवडून दिलं आणि नालायक माणसाने गद्दारी केली. पण त्याला असं वाटलं असेल की किती नाटकं केली, पैसा ओतला, तर हे सगळे माता बांधव हे सुद्धा त्याच्याप्रमाणे विकले जातील. नाही, गद्दार विकला जातो, निष्ठावान कधी विकला जाऊ शकत नाही. त्यांना निष्ठा कोणी विकत घेऊ शकत नाही. हिंगोली आणि आपलं नातं तसंच आहे. गेल्या वेळेला लोकसभेला गद्दारालाच तुम्ही पाडलं होतं, आता याही वेळेला तुम्हाला गद्दारालाच पाडायचंय. आणि पाडायचं ते एवढं रसातळाला न्यायचंय की यापुढे कधीही कोणीही शिवसेनेची गद्दारी करण्याचं स्वप्न सुद्धा पाहता कामा नये, स्वप्नात सुद्धा येता कामा नये. कारण हा घट्ट आहे. शिवसेना प्रमुखांनी विचारांनी बांधून ठेवलेला हा शिवप्रेमी सगळा मावळा आहे. या गद्दारीची नाटकं काय सांगायची, मी तर एक दोन थोडीशी बघितलेली, तुम्ही तर रोज बघताय. म्हणजे ज्या वेळेला मी वर्षा सोडला आणि निघालो, काय कोणास ठाऊक, मी Facebook लाईव्ह करत होतो आणि अचानक माझ्या मनात आलं आत्ताच्या आत्ता वर्षा सोडायचा. कोणालाच माहिती नव्हतं, मी ठरवलेलं नव्हतं. समोर बोलता बोलता माझ्या मनात आलं की सोडायचं. मी जाहीर करून टाकलं मी वर्षा सोडतोय.
तेव्हा हा गद्दार तिकडे होता. मी निघाल्यानंतर काय नाटक केलं, खिडकीतनं, गाडीच्या खिडकीतनं. बरं, पंचायत माझी अशी की नेमकं वर्षा सोडताना मला करोना झाला होता, त्याच्यामुळे मी मास्क काढू शकत नव्हतो. आणि तोंड घालून नुसतं भोकाड पसरलेलं, साहेब मी जाणार नाही, तुम्ही वर्षा सोडू नका. आणि दुसऱ्या दिवशी बघतोय गेला तिकडे ग्लास घेऊन नाचायला. म्हणजे नाटक किती करायचं? बरं, ह्याच्या ज्या काही काही गोष्टी म्हणजे काही आहेत त्या तुम्हाला माहिती आहेत, मला त्या नंतर कळल्या की याची पापं काय काय आहेत. बऱ्याच वेळेला माझ्याचकडे यायचा, साहेब वाचवा. मला पण वाटायचं शिवसैनिक आहे, मग मी पण त्याला वाचवायचो. पण एवढा हा नाटकी आणि नालायक निघेल असं मला कधी वाटलं नव्हतं, कधीच वाटलं नव्हतं. असो, या सगळ्या अनुभवातून आपल्याला शहाणपण येत असतं आणि अनुभवाशिवाय दुसरा मोठा गुरु नसतो. हे सगळं आपल्याला आयुष्यामध्ये मोठे धडे देणारे अनुभव आहेत. ठीक आहे, त्यांचं काय करायचं ते तुम्ही ठरवून आलेला आहात, त्याच्याबद्दल मला काही जास्त बोलायचं नाहीये. विषय फक्त एकट्या गद्दाराचा नाहीये, विषय आहे तो महाराष्ट्रासोबत झालेल्या गद्दारीचा आहे. आपलं सरकार जे काय चाललेलं होतं, तुम्हाला पटलेलं होतं की नव्हतं पटलेलं? 2.5 वर्षाचा काळ मिळाला होता. दुर्दैवाने नेमका करोना आला, पण त्या करोना काळात सुद्धा जे मला करता येणं शक्य होतं ते आपण सगळ्यांचं सहकार्य लाभलं म्हणून आपण करून दाखवलं होतं. आणि एका गोष्टीचा मला अभिमान नक्की आहे, किंवा समाधान म्हणा, अभिमान मानण्यासारखी ती गोष्ट नाही, मला कल्पना आहे की कोविडच्या काळात देशभरामध्ये जे काही सर्वे झाले त्याच्यामध्ये महाराष्ट्र
हा नेहमी नंबर 1 वरती राहिला आपल्या जनतेची काळजी घेण्यात. नंबर 1 म्हणजे हे जे आता गुंडे फिरतात ना, हे म्हणजे
आता घरी बसून होते, घरी बसून होते. ठीक आहे, घरी बसून होतो, पण घरी बसून मी माझ्या जनतेची घरं सांभाळली होती. जी आज तुम्ही वणवण फिरून घरं फोडतात, हे घर फोडण्याचं पाप मी कधी आयुष्यात केलं नाही आणि करणार सुद्धा नाही. हे घरफोड आहे आणि महाराष्ट्राची गद्दारी झाली मी का बोलतोय? कारण तुमचे जे काय प्रश्न आहेत, मग आपल्या शिवाजीरावांनी सांगितले की अमुक ठिकाणी बंदरे बांधा, अमुक ठिकाणचे बंदरे रद्द करा, सोयाबीन प्रकल्प काढा.